Sharda rankers point academy इथे तुमच्या पाल्याला मिळते अकरावी बारावी शिक्षण, जेई, नीट, सीईटी स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क त्र्याण्णव बहात्तर एकोणऐंशी बावन्न पस्तीस. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. शरद जाधव यांचा सवाल, गावगुंडांवर कारवाई कधी होणार की आत्मदहनाशिवाय पर्याय नाही? जत तालुक्यातील पाश्चापूर येथील सर्वे नंबर तीनशे नऊ अ आणि तीनशे नऊ ब या प्लॉटमध्ये शरद रामचंद्र जाधव यांनी जनावरांच्या गोठ्यासाठी जागा राखीव ठेवलेली असताना गावातील काही तथाकथित गावगुंडांनी स्थानिक शासकीय अधिकाऱ्यांशी संगनमत करून बेकायदेशीरपणे या प्लॉटमधून रस्ता काढल्याचा गंभीर आरोप जाधव यांनी केला आहे. या प्रकरणात विशेष महत्त्वाची बाब म्हणजे सदर जमिनीसंदर्भात न्यायालयाचा स्थगिती आदेश असतानाही संबंधितांनी रस्ता तयार करून थेट न्यायालयाचा अवमान केला आहे. न्यायालयाच्या आदेशाची पायमल्ली करत आणि कायद्याला धाब्यावर बसवत शासनाच्या अधिकाऱ्यांनी ही कारवाई केल्याचा आरोप करत शरद जाधव यांनी या प्रकरणाची चौकशी करून दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. शरद जाधव यांनी या प्रकाराबाबत संबंधित शासकीय विभाग, पोलीस प्रशासन आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे वेळोवेळी तक्रारी केल्या असूनही अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. या गावगुंडांच्या गुन्हेगारी वर्तनामुळे त्यांचे जीवनच धोक्यात आले असल्याचे सांगत माझ्या जीविताला धोका निर्माण झाला आहे, शासन कारवाई करणार की मला आत्मदहन करावे लागेल, असा उद्विग्न सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. या प्रकरणामुळे पाश्चापूर गावात खळबळ उडाली असून न्यायालयाचा अवमान करणाऱ्या व्यक्तींवर तात्काळ कठोर कारवाई व्हावी अशी मागणी ग्रामस्थांसह विविध सामाजिक संघटनांकडूनही केली जात आहे.
मी शरद रामचंद्र जाधव, पा पाच्छापूर, तालुका जत येथील रहिवासी असून हा शासनाचा सांगली जिल्हा न्यायालय स्थगिती आदेश असताना माझी सर सर्वे नंबर तीनशे नऊ अ व तीनशे नऊ ब मध्ये या ठिकाणी जनावरांच्या गोट्यासाठी शिल्लक ठेवलेल्या प्लॉटमध्ये दिवाणी न्यायालय सांगली यांच्याकडून स्थगिती असताना देखील काही गावगुंडांनी शासकीय अधिकाऱ्याशी हातमिळवणी करून रस्त्याचे काम केले असून न्यायालयाचा अवमान करून बेकायदेशीररित्या रस्त्याचे काम केले आहे.
आणि तरी पण मी यांच्याबद्दल शासनाकडे वारंवार तक्रार करून देखील यांच्यावरती कोणतीच कायदेशीर कारवाई केली जात नसून मला यांच्यापासून जीवितास धोका निर्माण झाला आहे. तरी यांच्यावर शासन कधी कारवाई करणार असा प्रश्न निर्माण झाला आहे. आम्ही ज्या वेळेला रस्ता आमच्या जागेतून का केला आहे असे विचारायला विचारणा केली असता त्यांनीच पोलिसांना पोलिसांच्या हात मिळवणीच्या हात मिळवणी करून त्या पोलिसांना आम्हालाच पोलीस गाडीमध्ये बसून पोलीस स्टेशनमध्ये आणून बसून आमच्यावर अन्याय केलेला आहे. तरी याची पूर्ण सखोल चौकशी व्हावी, अन्यथा मला आत्मदहन केल्याशिवाय पर्याय राहिलेला नाही.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.